सावधान! राज्यातील या भागात होणार पुढील 3 दिवस जोरदार पाऊस, पंजाबराव डख यांचा havaman Andaj. राज्यातील हवामान अंदाजाविषयी महत्त्वाची बातमी समोर येत आहे. बऱ्याच दिवसांपासून राज्यातील हवामानामध्ये सातत्याने बदल होत आहे. पावसाचा तडाखा जाणवत आहे, तर कुठे मुसळधार पावसाचा तडाखा. खास दरम्यान पुढील 3 दिवस हवामान कसे राहील याबाबत ज्येष्ठ हवामान तज्ज्ञ पंजाबराव डख महत्त्वाची माहिती दिली आहे. पंजाबराव डख यांनी दिलेल्या माहितीप्रमाणे राज्यामध्ये 15 ऑगस्टपर्यंत पावसाचा मुक्ताच असल्याचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. राज्यात या भागात होणार अकाली पाऊस. खरं तर राज्यात हवामानामध्ये गेल्या काही दिवसांपासून सातत्याने बदल होत आहे. याचा बदलामुळे शेतकऱ्यांनी अतोनात नुकसान झाली आहे. तशाच पुन्हा एकदा पंजाबराव डख यांनी हवामानाविषयी मोठे भाष्य केले आहे. पंजाबराव डख यांनी दिलेल्या माहितीप्रमाणे 20 तारखेपर्यंत राज्यामध्ये पावसाचा जोर राहणार आहे. त्यामुळे नागरिकांना व शेतकऱ्यांना योग्य ती खबरदारी घेण्याचे आवाहन करण्यात आलेलं आहे. तसेच राज्यामध्ये 20 ऑगस्टपर्यंत राज्यातील मध्य महाराष्ट्र, कोकण व मराठवाड्यामध्ये पावसाची शक्यता पंजाबराव डख यांनी वर्तवलेली आहे. राज्यातील कोकण विभागामध्ये 10 ते 20 ऑगस्टपर्यंत पाऊस सुरू होणार असल्याचा अंदाज ज्येष्ठ हवामान तज्ज्ञ पंजाबराव यांनी वर्तवलेला आहे. शेतकऱ्यांना सावधान राहण्याचे आवाहन. खरं तर शेतकऱ्यांनी सावधान राहायचे आवाहन करण्यात आले आहे. कारण मध्यंतरी अचानक आलेल्या अकाली पावसाने शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान केलेली आहे. तसेच पंजाबराव डख यांनी दिलेल्या माहितीप्रमाणे मराठवाडा विभागात देखील घोषित वादळवारा तयार झाल्याचे सांगितले आहे. तसेच दुसरीकडे पश्चिम महाराष्ट्रातील पुणे, सातारा या भागात देखील पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तसेच छत्रपती संभाजीनगर, जळगाव, जालना, नाशिक, बीड, हिंगोली, अहिल्यानगर, मुंबई या भागांमध्ये जास्तीत जास्तीच पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्यामुळे दरमहाल शेतकऱ्यांनी सावधान राहण्याची आवश्यकता असल्याचे डख म्हणाले आहे. तसेच.